नमस्कार मित्रांनो, माझ्या YouTube channel Edu Info and Fun मध्ये आपलं आज दिनांक 2 नोव्हेंबर 2020 रोजी एक शासन परिपत्रक सादर केलेला आहे, म्हणजेच एक GR काढलेला आहे. हा GR सर्व नागरिकांना माहीत असणे अत्यंत गरजेचं आहे, कारण हा GR आपल्या आरोग्यासंदर्भात तसेच नागरिकांमध्ये मास्क वापराबाबत जागरूकता निर्माण करण्याबाबत हा तयार करण्यात आलेला आहे. यामध्ये जर सार्वजनिक ठिकाणी मास्क वापरला नाही तर कोणती कार्यवाही नागरिकांवरती होऊ शकते हे या GR मध्ये शासन परिपत्रकामध्ये नमूद केलेलं आहे. चला तर मित्रांनो, पाहूया हा GR. प्रस्तावना. केंद्र व राज्य सरकारने कोरोनाच्या पार्श्वभूमीवर कोरोना संसर्ग टाळण्यासाठी मास्क वापरासाठीच्या अनेक सूचना दिलेल्या आहेत. लॉकडाऊन उठवल्यामुळे नागरिक उद्योगधंदे, व्यापार व्यवसायासाठी मोठ्या प्रमाणावर बाहेर पडत आहेत. विशेषतः नागरी भागामधील नागरिक बाहेर पडताना मोठ्या संख्येत मास्क किंवा प्रतिबंधात्मक उपायांचा अवलंब करताना दिसत नाहीत. त्यामुळे कोविड-19 वर नियंत्रणासाठी करण्यात आलेल्या उपाययोजना प्रभावी ठरणार नाहीत ही वस्तुस्थिती आहे. पहा, या ठिकाणी सध्या लॉकडाऊन उठत चाललेला आहे आणि काही सवलती शासनानं दिलेल्या आहेत आणि त्यामुळे लोक उद्योगधंदे असतील, व्यापार असतील, व्यवसाय असेल यासाठी मोठ्या प्रमाणात बाहेर पडत आहेत आणि या बाहेर पडताना लोक हे मोठ्या प्रमाणात आपण पाहिले तर मास्क आणि प्रतिबंधात्मक उपायांचा वापर करत नाहीत आणि त्यामुळं हा एक शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाने काढलेला आहे. तर नागरिकांनी मास्क वापराशिवाय बाहेर पडू नये यासाठी उपाययोजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि शासन परिपत्रकामध्ये या ठिकाणी काय सांगितलेलं आहे पाहूया. काही सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. नागरिकांनी मास्क शिवाय बाहेर पडू नये आणि यासाठी सर्व महानगरपालिका, नगरपरिषदा, नगरपंचायती यांनी विशेष मोहीम राबवावी. यासाठी मास्क वापरासंदर्भात व्यापक प्रचार प्रसार व प्रसिद्धी विविध माध्यमाद्वारे करणे, जसे जागोजागी मोक्याच्या ठिकाणी बॅनर लावणे ही पहिली उपाययोजना किंवा सूचना या ठिकाणी शासनाने दिलेली आहे. त्याचबरोबर सदर मोहीम यशस्वी होण्यासाठी आयुक्त, मुख्याधिकारी यांनी विशेष दक्षता घेऊन सदर मोहीम राबवण्यात यावे अशी दुसरी सूचना देण्यात आलेली आहे. तसेच ही मोहीम राबवताना त्यामध्ये सर्वसामान्य नागरिकांचा सहभाग कसा वाढेल यासाठी नाविन्यपूर्ण कल्पनांचा अवलंब करावा. कोणतीही मोहीम ही नागरिकांशिवाय ही अपूर्ण राहते आणि त्यामुळं या ठिकाणी शासनाच्या सूचना आहेत की नाविन्यपूर्ण कल्पनांचा वापर करून जास्तीत जास्त नागरिकांना या उपक्रमामध्ये सहभागी करून घेऊन सर्व जनतेमध्ये मास्कबाबत आणि ज्या कोविड-19च्या उपाययोजना आहेत त्याबाबत जागरूकता निर्माण करणे हे गरजेचं आहे, हे या ठिकाणी नमूद केलेलं आहे. या उपरोक्ष जे नागरिक मास्क किंवा प्रतिबंधात्मक उपायांचा अवलंब करण्याकडे दुर्लक्ष करीत असतील अशा नागरिकांवर नियमानुसार दंडात्मक कार्यवाही करण्यात यावी. पहा, म्हणजेच आपल्या आरोग्यासाठीच हा महाराष्ट्र शासनाने एक शासन निर्णय जाहीर केलेला आहे की जर म्हणजे मास्क वापरणे हे गरजेचे आहे आपल्या स्वतःसाठी, तरी काही नागरिक जर मास्क वापरत नसतील तर त्यांच्यावर दंडात्मक कार्यवाही करण्यात यावी असे स्पष्ट निर्देश या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. मास्क नाही प्रवेश नाही, नो मास्क नो एन्ट्री या मोहीम याबाबत विशेष मोहीम राबवावी असे या ठिकाणी नमूद करण्यात आलेले आहे. म्हणजेच बऱ्याच ठिकाणी नो मास्क नो पेट्रोल या पद्धतीनं मोहीम सुरू आहे. तसेच आणखीन याची व्यापकता वाढवून नो मास्क नो एन्ट्री, कोणत्याही ठिकाणी मास्क नसेल तर तुम्हाला प्रवेश देण्यात येणार नाही अशी मोहीम राबवण्यात यावी असे या ठिकाणी महाराष्ट्र शासन निर्णयात नमूद करण्यात आलेले आहे. तर हा जो निर्णय आहे हा आज आपण अत्यंत डिटेलमध्ये पाहिलेला आहे. धन्यवाद.